केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंचाचे भर रस्त्यातून दुपारी अपहरण करून त्यांचा खून करण्यात आला असल्याने केज तालुक्यात प्रचंड खळबळ माजली आहे. नक्की काय प्रकरण आहे बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. याबाबतची माहिती अशी की मस्साजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख हे त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख यांच्यासोबत दिनांक 9 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या टाटा इंडिगो गाडीमधून क्रमांक MH 45 B 3032 मस्साजोगकडे जात होते. त्यावेळी शिवराज देशमुख हे गाडी चालवित होते. ते केज येथून मस्साजोगकडे जात असताना डोणगाव फाट्याच्या जवळ असलेल्या टोल नाक्याजवळ एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ त्यांना आडवी आली. त्या गाडीतून 6 जण खाली उतरले. त्यातील एकाने दरवाजाचे काच दगडाने फोडून गाडीत पाहिले व दुसऱ्या डाव्या साईडच्या बाजूला जाऊन सरपंच संतोष देशमुख यांचा दरवाजा उघडून त्यांना खाली ओढून लाकडी काठीने त्यांना मारहाण केली. अपहरणकर्त्यांनी त्यांना सोबत आणलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये बळजबरीने बसवून केजच्या दिशेने भरधाव वेगात ते निघून गेले. या प्रकरणात सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यासाठी वापरलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी ही सुदर्शन घुले, राहणार टाकळी, तालुका केज यांची असल्याची माहिती आहे. अपहरण केल्यानंतर अपहरण झाल्याची माहिती पोलिसांना मिळताच तातडीने 2 पोलीस पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आली. पोलिसांना संतोष देशमुख यांचा मृतदेह केज ते नांदूर या रस्त्यावर दहिटणा फाटा येथे आढळून आला. मयताच्या अंगावर मारहाणीचे व शस्त्राचे वार देखील आहे. पोलिसांनी मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात केज येथे आणला. या दरम्यान सुदर्शन घुले यांनी 6 डिसेंबर रोजी मस्साजोग येथे अवादा पवन ऊर्जा या पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देखील मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या प्रकल्पावर सुरक्षा रक्षक म्हणून काम करीत असलेले सुरक्षा रक्षक हे मस्साजोग येथील असल्याचे सरपंच संतोष देशमुख यांनी त्यात हस्तक्षेप करून मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्यांचा राग मनात धरून अपहरणकर्त्यांनी त्यांचा खून केला असल्याची चर्चा आता सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच मस्साजोग येथील नागरिक मोठ्या प्रमाणात पोलीस ठाणे आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरात जमा झाले आहे. आरोपी ताब्यात घेईपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही अशी चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे.
तर यावर बीडचे खासदार बाप्पा सोनवणे यांनी वक्तव्य केले. सरपंच यांना गाडीत टाकून नेले आणि त्यांचा खून केला. ही घटना दुर्दैवी व प्रचंड वेदना देणारी आहे. तरुण सरपंचाचा खून म्हणजे बीडचा बिहार होणे असं खासदार सोनवणे यांनी म्हटलं आहे. पवनचक्कीच्या खंडणी प्रकरणात झालेला खून व त्यामागे कुणाचा हात आहे हे शोधले पाहिजे. बीडचे पोलीस अधीक्षक जर फोन उचलणार नसतील तर गंभीर आहे. आपण सदरील प्रश्न लोकसभेत उपस्थित करणार असून झालेला खून हा बीड पोलीस यंत्रणेवर प्रश्न उपस्थित करणार आहे असेही खासदार सोनवणे यांनी म्हटले. या दरम्यान महिला व पुरुष रस्त्यावर बसलेले असून संतप्त नागरिकांनी 3 ST बसची तोडफोड केली आहे. या मार्गावरील वाहतूक काळेगाव हनुमंत पिंपरी केवळ चिंचोली माळीमार्गे वळवण्यात आली आहे. परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अंबेजोगाई विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके आणि बीडचे अप्पर पोलीस अधीक्षक मस्साजोग येथे तळ ठोकून असून पोलीस मारेकऱ्यांच्या मागावर आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनींना अटक होत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यात घेणार नाही आणि रस्त्यावरून उठणार नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली असल्याने वातावरण चिरघडण्याची शक्यता आहे. भर दिवसा एखाद्या सरपंचाचे अपहरण होते आणि त्यांचा खून करण्यात येतो, यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे भीतीचे वातावरण निर्माण झाले. याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.